शासनाच्या योजना हे केवळ अध्यादेश नसताना तर या योजना कल्याणकारी सर्वसामान्य नागरिकांच्या जीवनात बदल घडवणाऱ्या संधी असतात. त्यासाठी शासनाकडून निधीची तरतूद करण्यात येते. त्यामुळे अशा योजना पात्र नागरिकांच्या लाभार्थ्यांपर्यंत पोहोचणे अत्यंत गरजेचे असते. त्यासाठी वेळोवेळी स्वतःची यंत्रणा उभी करून आजवर शासनाच्या विविध कल्याणकारी योजनांचा लाभ गरजू व पात्र लाभार्थ्यांना मिळवून दिला असून शासनाच्या योजना केवळ कागदावरच न राहता या योजना प्रत्यक्षात लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवणे हेच ध्येय असल्याचे प्रतिपादन आमदार आशुतोष काळे यांनी केले. कोपरगाव शहरातील महात्मा गांधी जिल्हा प्रदर्शन चॅरिटेबल ट्रस्ट हॉल येथे कोपरगाव मतदारसंघातील 626 नोंदणीकृत बांधकाम कामगारांना आमदार आशुतोष काळे यांच्या हस्ते गृहोपयोगी वस्तूंचे वितरण करण्यात आले. या प्रसंगी ते बोलत होते. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, माजी नगरसेवक व कार्यकर्ते तसेच बांधकाम कामगार व त्यांचे कुटुंबीय मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भांड्यांचं वाटप या ठिकाणी करतोय. या निमित्ताने कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी, सदस्य, उपस्थित सर्व बांधकाम व इतर कामगार बंधू आणि भगिनी, उपस्थित पत्रकार, पण सर्वांच्या आशीर्वादाने विधानसभेची मागची निवडणूक 2019ची निवडणूक मला आपण आपला प्रतिनिधी म्हणून काम करण्याची संधी उपलब्ध करून दिली आणि त्यावेळेसपासून आपले सार्वजनिक कामांबरोबर व्यक्तिगत लाभाच्या योजना देखील आपल्याला कशा मिळतील याचा सातत्याने मी प्रयत्न करत राहिलो. आपल्या संघटनेच्या माध्यमातूनही एकत्रित आपण हे सर्व लाभ आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम केलेलं आहे. आपण सातत्याने नुसते कामगार नाही तर दिव्यांग असतील, वयोवृद्ध लोक असतील, आर्थिक दुर्बल लोक असतील, या सर्वांना आपण सातत्याने मागच्या 5 वर्षांमध्ये मदत करत आलेलो आणि याचा आशीर्वाद आपण सर्वांनी मला 2024ला पुन्हा एकदा दिला आणि पुन्हा एकदा आपण सर्वांनी काम करण्याची संधी उपलब्ध करून दिली, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचा ऋणी आहे. आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि पुन्हा आपण जी संधी दिलेली आहे तो जो काही कालावधी चालू झालेला आहे याच्यामध्ये आपण कुठेही न थांबता या योजना आपल्यापर्यंत कशा येतील, या सर्व योजनांचा लाभ आपल्याला कसा मिळेल, आपण तसा प्रयत्न सातत्याने करत राहू आणि इथून पुढे इथून मागे करत राहिलेलो आहे, आताही करत राहू आणि पुढे आपण करत राहू, अशा प्रकारचा शब्द या निमित्ताने आपल्या सर्वांना देतो.
आज आपण पाहिलंय का शेतकरी साहित्य योजना याच्यामध्ये 7198 शेतकऱ्यांना आतापर्यंत 30 कोटीचे अनुदान व्यक्तिगत लाभाचे त्यांना आपण मिळवून दिलेले. जे काही व्यक्तिगत लाभाच्या योजना त्याच्यामध्ये निराधार व्यक्ती असतात, वयोवृद्ध लोक असतात, दिव्यांग लोक आहे किंवा आपले अनाथ लोक आहे किंवा इतर आपले कलावंत आहे, जवळपास 9,000 लोकांना आपण त्याचा लाभ मिळवून दिलेला आहे. त्याच्याही माध्यमातून आपल्या लोकांना एक आधार शासनाच्या माध्यमातून मिळतोय. आणि आता इथे मोठ्या प्रमाणामध्ये लाडक्या बहिणी आलेल्या आहेत. लाडक्या बहिणींना पण आपण भरपूर लाभ मागच्या काळामध्ये मिळवून दिलेला आहे. आपल्या कोपरगाव तालुक्यामध्ये 78,000 लाभार्थी आपण नोंदवून घेतले. राहता तालुक्यातले 11 गाव आहे, तिथे देखील 12,000 लाभार्थी आपण नोंदवून घेतले. असे जवळपास 90,000 आपल्या लाडक्या बहिणींना आपण शासनाची योजना त्या ठिकाणी मिळवून दिलेली आहे. आणि आतापर्यंत कोट्यवधीचा निधी या लाडक्या बहिणींना त्यांच्या माध्यमातून मिळालेला आहे. बांधकाम कामगारांच्या यापूर्वी 350 आणि आज 626 असे 976 लाभार्थ्यांना आपण आता सुरक्षा किट आणि जीवन आवश्यक वस्तूंचं वाटप करत आहोत. आपण सर्वांनी जे काय आपले बाकीचे बांधव असतील ज्यांना या योजनेचा लाभ मिळाला नाही त्यांच्यापर्यंत या योजनेची माहिती आपण पोहोचावी, जेणेकरून इतरही आपल्या बांधवांना या योजनेचा लाभ मिळेल आणि अजून आपण त्यांना हे किट आपण देऊ शकू. पण त्या पद्धतीने आपण सर्वांनी प्रयत्न करावा. आपण इतरही कुठला प्रश्न असेल, ठीक आहे, आता हे व्यक्तिगत प्रश्न जरी आहे पण जरी कुठला सार्वजनिक प्रश्न असेल त्याही बाबतीमध्ये मला आपण सर्वांनी संपर्क करावा. आपल्या कुठे रस्त्याचा प्रश्न असेल किंवा पाण्याचा प्रश्न असेल किंवा दुसरा अजून काही दुसराही कुठल्या पद्धतीचा प्रश्न असेल तर तो आपण निश्चितपणाने माझ्यापर्यंत पोहोचावा. मी काय म्हणत नाही का आलेले सगळे प्रश्न 100% माझ्याकडनं सुटतील, पण तो सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न निश्चितपणाने माझ्याकडनं होईल. आपल्याला जेवढी जास्तीत जास्त मदत करता येईल तो करण्याचं काम सातत्याने मी मागच्या काळामध्ये करत आलेलो आहे, इथून पुढे देखील करत राहील. अशा प्रकारचा पुन्हा एकदा आपल्याला या निमित्ताने शब्द देतो. आपण सर्वजण आपल्या सर्वांचा आशीर्वाद असाच माझ्या मागे ठेवावा अशा प्रकारची विनंती पुन्हा एकदा या कार्यक्रमाच्या निमित्ताने करतो आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे मनापासून आभार मानतो का आपण सर्वांनी मला पुन्हा एकदा काम करण्याची संधी उपलब्ध करून दिली. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.